गाडी जिंकल्यानंतर मी माझ्या बैलांकडे नाही गेलो, आधी त्या समोरच्या बैलांना काय झालं ते बघण्यासाठी गेलेलो, पण बैल सुखरूप आहेत.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
दादा, आज या मैदानामध्ये ना एक खूप चांगली गाडी पळाली, पण कुठेतरी एक समोरची गाडीचा एक चक्र तुटला, पण प्रेक्षकांना लढत एक पाहण्यासारखी झाली असती. आपला स्वामी आणि पालेगावचा बादल पळाला. आजचं नियोजन कसं काय झालं तो सांगा.
नियोजन काल रात्रीच झाला. अचानक एक पायरा दुसरा होता, साईड उजवी होती, पण काय गाडी जमत नाही म्हणून पायरा जरा लांब अंतरावर होता. बोलला की मी येत नाही. वीरला फोन केला, वीर पुण्याला होता. वीर म्हणाला की तुझ्यासाठी बाबा मी बैल घेऊन येईन. तो ॲक्च्युली फेऱ्याच्या उद्देशाने झालता, बट माझ्या आज दोन शर्यती होत्या. एक गाडी आपली जवळच्याच माणसाशी हारली आणि दुसरी गाडी आज आम्ही खेळलो. ॲक्च्युली गाडी जिंकल्यानंतर मी माझ्या बैलांकडे नाही गेलो, आधी त्या समोरच्या बैलांना काय झालं ते बघण्यासाठी गेलेलो, पण बैल सुखरूप आहेत ती. शर्यत एकदम मैत्रीपूर्ण झाली, कारण की दोन्ही पार्टी दोन्ही पक्ष चांगले म्हणजे आमच्या एकदम टचमधले आहेत. आणि पार्टीबद्दल सांगायचं झालं, आज जी गाडी झाली आनंद तारेकर, पहिली जी शर्यत असेल माझी मुंबईमधली, तर एकमेव ज्यांनी बैल मला दिला असेल तो आनंद तारेकर. त्याचा वजीर त्यावेळेस मला त्यांनी दिला होता. मी सोनाई गार्डनचा सायको उतरला होता. आणि आज गाडी म्हणजे आमची दोघांची हे नव्हती, आज जी गाडी झाली आमच्या संबंधात, तर कुठेतरी एक स्वतःला सिद्ध करण्यासाठी किंवा एक बाबा कुठल्या पद्धतीने म्हणजे शर्यत झाल्यानंतर जिंकणं कसं जिंकलं ते महत्त्वाचं नाही, तू कसा हरलाय त्याच्यावर पण पुढची शर्यत होऊ शकते. कारण की मी ज्यावेळेस एक मुंबईमध्ये माझी पहिली एकच शर्यत हरली, पण त्या हरल्यानंतर मला असे पैरे आले का तू हरला कसा, याच्यावर तू पुढे कसा जिंकशील याच्या हिशोबात म्हणजे मला नेहमी माझे जे सवंगडी असतात, एकवीरा ग्रुप कोदिवले, तेजा ग्रुप नांदगाव, ज्या नावाने बैलं पळतात. आज म्हणजे बघाल तुम्ही सर्व समूह आहे, अर्धा <laughs> काही कारणास्तव क्रिकेट घरी गेला, लांबून प्रवास केलेला, पण आज म्हणजे लढत याची म्हणजे जिंकण्याच्या आशेने लढत नव्हती आमची. नाईलाज समोरची गाडी म्हणजे हिंदकेसरीच बैल होते आणि खूप चांगली पळणारी बैल होते, म्हणजे मुंबईमधील ते एकदम नंबरचीच बैल होते. तर आज आपण जिंकण्यासाठी नाही, पण आपली बैल पळतात कशी यासाठी आपण आज शर्यत खेळलो. आणि योगायोगाने त्यांची कुठेतरी बॅडलक असतील किंवा जुकार तुटला, नाहीतर एक मैदानात प्रेक्षणीय लढत आज बघायला मिळाली असते.
ड्रायव्हरशी बोलणं झालं का, ज्या समोरच्या गाडीवर ड्रायव्हर होता त्याच्याशी?
नाही, मी ॲक्च्युली पुढे होतो, माझं त्यांच्याशी बोलणं नाही झालं, बट मी बघत होतो त्यांना की कुणाल ड्रायव्हर, कारण की कुणाल ड्रायव्हर मगाशी मी त्याला बोललो की ड्रायव्हर बसायचं आहे, तर तो जवळची गाडी सोडून माझ्या गाडीवर बसायला आला. असं कुणाल ड्रायव्हर म्हणजे कौतुक करायचं ते त्याचं पण जास्तच आहे, कारण की मागाशी मी त्याला म्हटलं आपली गाडी पडली मागाशी, पण त्यांना म्हटलं की कुणाल चल मला गाडीवर बसायचं, तर लगेच तो माझ्या गाडीवर बसायला आला आणि माझी शर्यत हाकलली. असा ड्रायव्हरचा आज काम होतं.
आणि आज मी मग 2-3 मैदानं झालो, मी स्वामीची मुलाखत घेण्यासाठी म्हणजे उत्सुक होतो की या सीझनला स्वामी म्हणजे हा खूप चर्चेत येणारा वासरू आहे आणि आज त्यांनी तो सिद्ध सुद्धा करून दाखवलं. कुठेतरी गाडी तुटल्यामुळे एक प्रेक्षकांनी लढत लोकांना पाहायला राहिली ती, पण नक्कीच याच्या पुढे या स्वामी आहे याच्या मोठ्या मोठ्या लढती होताना दिसतील आम्हाला.
हरिभाऊ वेळंजकर आले नाही, बैलाचे मूल मालक नाशिकवरून घेतल्यानंतर. हे बघा, हे मालक आहेत आमच्या बैलाचे.
तर यांच्याकडून आम्ही वासरू घेतला. त्यांनी मला वासरू म्हणजे मी बघितला तेव्हा पण तो पहिली शर्यत हरणार होता, पण साईडची गाडी पण साईडला गेली नाशिकला असताना. मग तसाच मी तो वासरू घेतला. यांनी मला सुखरूप घरी आणून दिला, वासरू घर पलवला, नंतर व्यवहार झाला आमचा. आज त्यांच्या कृपाने माझ्या दावणीला पुन्हा एकदा एक चांगला हिरा आला. यांच्याच कृपेने माझ्याकडे भरपूर अशी बैलं येतात आणि सगळी जर पोरं बघितलं ना तर सगळी कमी वयाची आहेत, म्हणजे माझ्या गावचे असतील ती पण कमी वयाची. दोन चार जणं जर सोडली ना तर सगळी जणं लहानच आहेत.
बघतो ना तुला सर्व यंग जनरेशन ही तुझ्यासोबत घेऊन चालतोय तू. आता तू सांगितलं सर्व यंग मुलं आहेत आणि यंग बैला सुद्धा तुझ्या दावणीला म्हणजे वासरं घडतात, काय सांगशील याच्याविषयी?
पोरं सगळी हौशी आहेत. म्हणजे मी कुठला एक बैल आणला ना तर तो पहिला कोदिवलीला जातो. म्हणजे आई एकवीरा ग्रुप कोदिवलीची जी पोरं आहेत ना, एक पाच सहा गावाची मिळून आणि सर्व जे करतात, प्रतीक, ऋतिक झाला, गणेश झाला, जयेश झाला, सगळी पोरं व्यवस्थित तिथे सगळं करतात. अमित झाला, परेश झाला, तर त्यांच्या ह्याच्यात म्हणजे त्यांच्या ह्याच्यात बैल तुम्ही ठेवा, मग आम्ही पुढचं काय असेल तर नियोजन करत जाऊ. म्हणजे घरचं सगळं ते बघतात, मैदानाचं मग आम्ही ते असतील, त्याचा ग्रुप असेल, आम्ही सगळं मग आम्ही बघतो.
अतिशय मी कौतुक अजून करेन तुला की एक मोठ्या आजारातून बाहेर आलेला बैल म्हणजे बादल, आज त्याला सुद्धा पैऱ्यामध्ये घेतला आणि कुठेतरी आज तो पण एक नंबरमध्ये राहिला, काय सांगाल?
तो नंबरचाच बैल आहे आणि मला खात्री आहे का तो याच्या आधी पण नंबरमध्ये होता आणि या वर्षी सुद्धा तो नंबरमध्येच खेळला, कारण की तो या असल्या आजारपणाने उठून परत पब्लिकने दोन्ही खांदी पळणं कुठल्याही बैलाचं सोपं काम नाही. आणि माझा वासरासाठी तो एक गुरु समान आहे. सो बादलचं पण कौतुक करू तेवढं कमीच आहे.
आज या मैदानाचं नियोजन पण खूप चांगला होता. पाठी कशी होती?
पाठी खूप छान होती. माझं बैल इथेच असल्यामुळे मी पहिली जी शर्यत खेळलो इथून, म्हणजे हरिभाऊंकडून जेव्हा आम्ही आणलं ना तेव्हा पहिली शर्यत पण इथेच खेळलो, तेव्हा पण आमची गाडी विजयी झाली.
स्वामीकडे पुढचं भविष्य कसं बघता त्याचं आता?
स्वामीकडे भविष्य म्हणजे हा बैल खरा म्हणजे हरिभाऊ वेलंजकर आणि एकवीर ग्रुप कोदिले, तेजा ग्रुप नांदगाव असं 50-50 आमचा बैल आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक ठिकाणी त्यांचं नाव आमचं नाव आणि अशी त्यांच्याकडची माझ्याकडे येणारी बैलं भरपूर आहेत. म्हणजे मोरक्या झाला, हा डॉन झाला, तो पण त्यांचाच आहे, दोन वासरं, म्हणजे त्यांची जी जेवढी बैलं असतात ना ती ते मला म्हणजे कधी अशी कटकट नाही करत का डायरेक्ट का बाबा ने तू पळून घे, अशी त्यांची भाषा असते.
चालेल, चांगला एक गुलाल घेतला आणि मला पण अपेक्षा आहे याच्या पुढे पण तुमच्या चांगल्या चांगल्या मुलाखती होत राहतील, कारण स्वामी हा चर्चेत येणारा वासरू आहे.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
आणि समोरच्या गाडीचं पण मी तितकंच कौतुक करेन, भले चकडा तुटला असेल पण कुठेतरी ती गाडी पण खूप मोठी होती.
हो हो, खूप.
चालेल,
मच्छिंद्र दादा, तुझ्याशी मी मला वाटतं गेल्या वर्षीपासून आपण एकदम टचमध्ये आलेलो आहेत. बैल जशी तू मुलाखत घेतो तर एक शर्ती क्षेत्राला मुंबईच्या एक चांगला दर्जा तू दिलेला आहेस. मला असं वाटतं एक 30, 40, 50 किलोमीटरचा प्रवास तू प्रत्येक मैदानात करत असतो. एखाद्या गरिबाचा एक अंधारातला बैल उजेडात नेण्यासाठी, आता जसं स्वामी, मला असं वाटतं तू पहिला मुलाखत घेणार आहेस का ज्यांनी माझ्या बैलाची मुलाखत घेतलीस, मला खूप आवडलं. तर अशीच अंधारातली जी बैलं असतील त्यांना उजेडात नेण्याचं कार्य कर, तू खूप चांगलं काम करतोस आणि आम्हाला तुझ्यामुळे प्रसिद्धी मिळते. So thank you so much MM vlog. धन्यवाद.
तुमचं सुद्धा धन्यवाद.